नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण काली मातेविषयी जे मला वारंवार काही प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांना उत्तरं देणार आहोत. अनेक लोकांच्या मनामध्ये कालीविषयी काही प्रश्न आहेत आणि कालीमातेविषयी अनेक समज, गैरसमज आणि अंधश्रद्धा देखील समाजामध्ये आहेत. तर काही लोकांनी जे वारंवार मला प्रश्न विचारले त्याचा उत्तर मी आता इथं देणार आहे. सर्वप्रथम वारंवार मला प्रश्न विचारला जातो तो म्हणजे, तुम्ही कालीमातेची गुरुदीक्षा देता का? कालीमातेची गेनमाळ करता का? साधना शिकवता का? खरं पाहिलं तर माझं सर्वांना एक नम्र विनंती आहे की काली माता हा कॉमन शब्द आहे, परंतु ही काली माता अनेक अवतारामध्ये विभागलेली आहे. जसं की dakshin Kali, स्मशान काली, मातृकाली, Mahakali. आणि जर तुम्ही खोलात गेला आणि कालीचा अभ्यासक जे आहेत त्याचा मी प्रबंध आपल्यासमोर एक दिवस मांडेनच, तर कालीचे अनेक अवतार, अनेक मंत्र, अनेक तंत्र, अनेक विद्या या कालीमध्ये आहेत. तसेच दस महाविद्यामध्ये सुद्धा एक प्रमुख देवता म्हणून Mahakali आहेच, तंत्रशास्त्रामध्ये आहेच. म्हणजे काली हा कॉमन शब्द आहे. तर मी या काली मातेच्या विविध अवतारांची गुरुदीक्षा देतो. त्यामध्ये जास्ती करून Mahakali ची गुरुदीक्षा मी जास्त करून दिलेली आहे. आणि तुमच्यासारखाच मी आता हा शब्द कॉमन वापरतो, कारण शाखा वेगवेगळ्या असले, अवतार वेगवेगळे असले तर प्रत्येक वेळेला ते नाव घेता येणार नाही, म्हणून मी काली शब्द वापरतो. कालीची गुरुदीक्षा देतो, त्याचबरोबर कालीची गेनमाळ देखील करतो. आजपर्यंतच्या कालावधीमध्ये जवळजवळ 550 याच्या गुरुदीक्षाही दिलेल्या आहेत, 300-400च्या आसपास याच्या गेनमाळी केलेल्या आहेत. मात्र एक लक्षात घ्या, काली मातेची गेनमाळ ही पूर्णपणे वेगळी असते. आत्ता जे पॅटर्न आलेत गेनमाळमध्ये कालीच्या, असं नाही. काली मातेची जी गेनमाळ केली जाते हे थोडंसं वेगळ्या पद्धतीनं केली जाते आणि त्या पद्धतीनंच मी ही गेनमाळ करत असतो. आता साधना शिकवतं का?
बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की अनेक वेळेला काली मातेची त्यांनी गुरुदीक्षा कोणाकडून तरी घेतलेली असते, गेनमाळ केलेली असते, किंवा अनेक वेळेला काली मातेचं वारं जरी येत नसलं तरीसुद्धा कालीच्या काही विद्या, काही सिद्धी प्राप्त करण्याच्या दृष्टिकोनातून अनेक लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की कालीची आपल्याला विद्या कोण शिकवेल. तर बंधू भगिनींनो, कालीच्या विद्या दोन प्रकारामध्ये आपण विभागूया. एक सांसारिक माणसासाठी आणि जे काही लोक तंत्रविद्या करतात त्यांच्यासाठी. जशी की स्मशानकालीसुद्धा आपण तंत्रविद्येसाठी ती वापरली जाते. तर आता साधना शिकवत असताना तुम्हाला हेतू काय आहे, तुमच्या हेतूप्रमाणे तुम्हाला मंत्र दिले जातात, साधना दिले जातात आणि ह्या इतक्या इफेक्टिव्ह असतात की आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी कालीच्या विषयी माझ्याकडून काही साधना घेतलेल्या आहेत, मंत्र घेतलेले आहेत, त्यांच्या जीवनात अक्षरशः चमत्कार झालेले आहेत, प्रचंड अनुभव आलेले आहेत, सिद्धी प्राप्त झालेले आहेत. त्यामुळं साधना देखील देतो, परंतु प्रत्येकाचा उद्देश वेगळा असतो, त्याचे साधना वेगळे असतात. त्या इथं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नाही सांगू शकत, परंतु मी कालीचे गुरुमंत्र देतो, गेनमाळ करतो, साधना देतो. आता पुढचा प्रश्न आहे, कालीचा मंत्र कोणता, माळेवरती कोणता मंत्र करायचा कालीचा, आसन कोणते घ्यायचे, मंत्र जप करण्याचा मुहूर्त कोणता. आता मी पुन्हा तेच सांगतोय की काली हा शब्द कॉमन आहे, परंतु तिचे वेगवेगळे अवतार आहेत. स्मशान काली, dakshin Kali, मातृकाली, Mahakali आणि त्यानंतर सुद्धा पुन्हा अनेक अवतारांची वेगवेगळी नावं आहेत, त्याची फार मोठी लिस्ट होईल. त्यामुळं त्या प्रत्येक अवताराचे मंत्र वेगवेगळे आहेत. तुम्हाला कोणत्या अवताराची साधना करायची आहे त्यानुसार तुम्हाला मंत्र दिला जातो. तो कोणत्या वेळी जपायचा, त्यासाठी आसन सर्वसाधारण लाल कलरचं, काळ्या रंगाचं, जसा मंत्र साधनेचा जसा उद्देश त्याप्रमाणे तुमचा मुहूर्त असेल, त्याप्रमाणे तुमचं आसनाचा रंग असेल. आता <clears throat> माळा कोणत्या वापरायच्या, कालीचा मंत्र जप करत असताना माळा कोणत्या वापरायच्या यामध्ये सुद्धा फरक आहे. कालीच्या वेगवेगळ्या अवताराचे मंत्र, वेगवेगळे मंत्र, वेगवेगळ्या उद्देशानं केलेले मंत्र, यासाठी वेगवेगळ्या माळा वापरल्या जातात. परंतु सर्वसाधारणपणे यामध्ये तीन माळा वापरल्या जातात, त्या मी आता तुम्हाला दाखवणार आहे.
ही पहा, ही माळ जी आहे ही माळ ही रक्तचंदनाची माळ आहे. रक्तचंदनाची माळ वापरली जाते. त्यानंतर ही माळ रुद्राक्षाची आहे, रुद्राक्षाची, जी आता मी सिद्ध करून सुद्धा अनेकांना देत असतो. ही रुद्राक्षाची माळ ही एक वापरली जाते. आणि दुसरी एक माळ आपणाला दुर्मिळ माहीत असणारी की कालीचे मंत्र जपत असताना ही सुलेमानी हकीक, यामध्ये पूर्ण ब्लॅक कलरही असतो आणि हा असा सुद्धा थोडा आधींमध्ये थोडा पांढरे निळे ठिपके असणारे सुद्धा हा हकीक असतो. हे सुलेमानी हकीक म्हणून ही माळ आहे. थोडीशी ही माळ महाग असते, परंतु ही सुद्धा माळ तुम्ही ज्या कोणता मंत्र साधना करणार आहात त्या मंत्र साधनेनुसार त्या माळा वापरल्या जातात. आता दुसरा एक प्रश्न की काली मातेचा फोटो घरात लावू शकतो का? बंधू भगिनींनो, ज्यांनी काली मातेचा अभ्यास व्यवस्थित केलेला नाही त्यांच्या दृष्टिकोनातून ती उग्र आहे, खूप डेंजर आहे, कारण ते जर दिसायला वगैरे फोटो आहे, हातात खप्पर आहे, रक्त अंगावर सांडलेलं आहे वगैरे वगैरे, तर असं काही नाही आहे. काली मातेचा फोटो घरात तुम्ही लावू शकता, काहीच अडचण नाही. मात्र थोडासा बारकाईने विचार केला तर नीलवर्णाचा किंवा शुभ्र वर्णाचा फोटो असावा. पूर्ण काळ्या कुट्ट रंगाचा कालीमातेचा फोटो शक्यतो नसावा. जरी लावला तर काही टेन्शन नाही. आणि जे तिचं उग्र स्वरूप आहे, रक्तमांस अंगावर पडलेलं आहे वगैरे, असं शक्यतो नका लावू. Mahakali चा फोटो लावू शकता किंवा श्वेतवर्णाचा सुद्धा फोटो लावू शकता. तर थोडक्यात सांगायचं तर बंधू भगिनींनो, Mahakali चा हे फार मोठं क्षेत्र आहे कालीचं. हे वेगवेगळे अवतार आणि महत्त्वाचा विषय की तिचे मंत्र खूप पॉवरफुल आहेत आणि कालीच्या मंत्रामध्ये बीज मंत्र हे सर्रास असतात. आणि याची जर तुम्ही व्यवस्थित साधना केली तर अनेक वेळेला मनोवांछित फळ मिळणं, शत्रूवरती विजय मिळवणं, धनधान्य ऐश्वर मिळवणं, अशा बऱ्याच कारणासाठी वेगवेगळ्या साधना केल्या जातात आणि ह्या साधना फलद्रूप होत असतात. त्यामुळं तुमच्या सर्व कॉमन प्रश्नांना मी उत्तर दिलेले आहेत की मी तुम्हाला मंत्र देतो, साधना देतो, गेनमाळ देखील करतो आणि कालीच्या विषयी जे काही तुमचे शंका निरसन असेल ते सुद्धा करतो. अनेक लोक माझ्या यासाठी आलेले आहेत, अनेकांना मी या साधना दिलेल्या आहेत, त्यांच्या जीवनामध्ये खूप चांगले बदल घडलेले आहेत. तसेच आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की दर महिन्यामध्ये माझं जे ध्यान धारणा योग शिबिर असतं, ते ध्यानधारणा योग शिबिर आत्ता या महिन्यात एप्रिलमध्ये 28 एप्रिलला आहे. 21 एप्रिल तारीख होती पण ती कॅन्सल केली काय कारणामुळं. 28 एप्रिल 2024 रोजी आहे. तरी ज्यांना काही यायचं असेल या शिबिरामध्ये खूप आध्यात्मिक शक्ती मिळतात, दुष्टशक्ती निघून जातात, सकारात्मक ऊर्जा वाढतात, मानसिक त्रास निघून जातात, बरंच काही मिळत असतं. यांना ज्यांना यायचं आहे त्यांनी आत्ताच लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा, कारण 10वी 12वीच्या परीक्षा संपल्यामुळं लोकांची गर्दी होऊ शकते आणि मी ज्यादा मोठी बॅच घेत नाही, त्यामुळे तुम्हाला नंबर लवकर मिळणार नाही. म्हणून खालील जो नंबर दिलेला आहे तिथं फोन करून अधिक माहिती विचारा. त्याचबरोबर केवळ कालीचंच वारं नाही, वारं कोणाचंही असो किंवा तुम्हाला काही साधना हवे असतील, मंत्र हवे असतील, जे काय हवे असतील तर तुम्ही या फोन नंबरवरती फोन करा. त्यानंतर तुम्हाला पुढचं मार्गदर्शन केलं जाईल. आपण माझ्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.